आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. उल्हासनगरच्या कॅम्प नंबर तीन मधील पंजाबी कॉलनी अय्यप्पा मंदिर रस्त्यावर उभ्या असलेल्या ट्रान्सपोर्ट ट्रकने पेट घेतल्याची घटना रविवारी रात्री घडली. या आगीत ट्रकमधील माल जळून खाक झालाय, तर इमारतीच्या बाल्कनीमध्ये आगीच्या झळा पोहोचल्यानं मोठं नुकसान झालंय. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अनधिकृत ट्रान्सपोर्ट ट्रक माल वाहतूक करतात. रविवारी संध्याकाळी एक ट्रक ओव्हरलोड भरला जात होता. ट्रकच्या वरील भागावर प्लास्टिक टाकलं होतं, त्यामुळे ट्रक निघताना विद्युत वाहिनीला स्पर्श झाला आणि काही क्षणातच आगीने रौद्ररूप धारण केलं. यात ट्रकमधील संपूर्ण माल जळून खाक झाला. या आगीची झळ बाजूच्या इमारतीलाही बसल्याने एका सदनिकेचं अतोनात नुकसान झालंय. घटनेची माहिती उल्हासनगर अग्निशमन दलाने घटनास्थळी पोहोचून आगीवर नियंत्रण मिळवलंय. घटनेची माहिती मिळताच उल्हासनगर अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचून आगीवर नियंत्रण मिळवलंय. साठी आपल्या A V D news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.